नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील खात्रीशीर व्यापारी यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देणार आहोत. मालक, या गाईचं काय सांगितलं?
हा बोला. तिचं 1.35 सांगतोय.
1,35,000. या वरात बसल्यावर
हा, होईना अलीकड पलीकड काय थोडं.
दुधाचं काय राहिनीचं?
दूध 24च्या पुढेच देणार. हा, 24च्या पुढंच.
24च्या पुढे देईल. किती वेताची आहे?
ती पहिला रुई.
हा, हिचं?
ही दुसऱ्या येताला आहे. ही 26 लिटर पिळलेली.
हा, 26 लिटर पिळलेली, 25 लिटरची गॅरंटी देतात.
हा, 25 लिटर.
किती असतात आठवड्याला गाय?
10-15 असतात, 15च्या आसपास असतात.
या गायचं काय सांगितलं?
हिचं 1.30 सांगतोय.
1,30,000. दुधाचं काय होईल?
ही 25-26 लिटर पिळलेली.
26 लिटर पिळलेली.
हा.
पाहताय मित्रांनो, 25 लिटर 26 लिटरची सरासरी गॅरंटी मिळेल तुम्हाला. किंमत काय होईल म्हणजे फायनल?
1.30 होईन, पण मी औराला बसले होईन अलीकडे पलीकडं थोडंफार.
हा, म्हणजे लाखाच्या आसपास यावर होईल.
हा, होईल ना.
चालतंय. हिचं काय होईल?
हिचं 95,000 सांगतोय.
व्यवहारात असल्यावर कमी होईल.
हा, होईल अलीकडे.
काय होईल म्हणले हिचं फायनल?
हिचं फायनल होईन 1.10 पर्यंत सोडेल.
1.10 पर्यंत सोड.
हा, 1.10 पर्यंत.
हा, हिचं
हिचं 95,000.
95,000. व्यवहारात असल्यावर
हा, अलीकडे पलीकडे होईल ना हिचं.
80,000 पर्यंत होईल.
हा, होईल ना.
हा, हिचं
हिचं 1.10 सांगतोय.
दुधाचं काय?
ही पहिलं रे.
पाहताय मित्रांनो, पहिलं रो आहे पण खाली सुद्धा त्याच पद्धतीची आहे.
हा, अजून बी 5-6 दिवस टाइम आहे तिला.
तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, स्क्रीनवर सुद्धा नंबर आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. हा, कडचीच
कडाची ही वेलेली.
वेलेली का?
हा,
काय होईल हिचं?
ही 24 लिटर पिळलेली गाई.
24 लिटरची गॅरंटी आहे.
हा, गॅरंटी मध्ये.
काय होईल किंमत?
ती सांगायला 1.10 आहेत.
1,10,000.
1,10,000.
व्यवहारात असल्यावर कमी होईल.
यावर बसल्यावर अलीकडे होईल.
हा, हे जर्शीचं तिचं काय सांगितलं?
हिचं 75 सांगतोय.
75 सांगितलं.
हा,
म्हणजे शेतकऱ्यांना घरी दूध खाण्यासाठी किंवा
आलं एकदम चांगल्या क्वालिटीची, दूध खायला चांगले.
हा, काय होईल तिचं म्हणले?
होईन अलीकड पलीकड 5-10 हजाराचं कमी होईन अजून.
दुधाचं? दुधाचं
दूध 12-13 लिटर आरामशीर देणार.
आरामशीर. जर तुम्हाला कमी बजेटमध्ये घ्यायचे असेल तर उपलब्ध आहे यांच्याकडे. हा, हिचं
हिचं 75,000 सांगतोय.
75,000. व्यवहारात बसल्यावर कमी होईल.
होईन ना कमी.
वेलेली आहे का अजून?
वेलेली आहे पलीकड तिथं एक वेल कमी.
हा,
आपलीच आहे कोणती?
काय होईल तिचं?
आपलीच आहे. एकच मिनिट. हिचं सांगायला 75 सांगतोय.
75 सांगतोय.
हा, दूध ही 14-15 लिटर दूध देणार आरामशीर.
दुधाचं काय राहील? 14-15 लिटर दूध देणार.
हा,
किती दिवस झाले वेलेली?
आज तिसरा चौथा दिवस आहे.
हा, यांचं काय सांगितलं?
हिचं 95,000 सांगतोय.
95,000.
हा.
व्यवहारात असल्या कमी होईल.
होईन कमी जास्त चालेल.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाचे गाई आहेत. तुम्हाला खरेदी करायची असेल तर मालकांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता. दुधाचं किती राहील म्हणले?
दूध 15-16 लिटर आरामशीर देणार.
दुधाचं? मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
एकच मिनिट.
1,30,000.
1,30,000.
दुधाचं काय होईल?
हा.
दुधाचं?
दूध ही 24-25 लिटरच्या पुढेच पिळायचं पाहिजे.
हा, हिचं?
ही 1.35.
1,35,000.
1,35,000.
दुधाचं 20 लिटरचे
दूध 25-26 लिटरच्या आसपास नेहमी.
तेल काय सांगितलं?
तिचं 95,000.
95,000. दुधाचं काय राहील?
20 प्लस.
20च्या पुढे. हा, दोन नंबरची?
1.15.
1.15. व्यवहारात बसल्यावर कमी होईल, लाखापर्यंत होईल.
कमी जास्त होईल काही बी.
हा, हिच?
तिचं 1.15.
1.15. दुधाचं काय राहील? 25च्या 20च्या पुढेच.
20 प्लस.
हिच?
तिथं 1.5.
पाहता मित्रांनो, आजचे बाजार रेट अशा प्रकारचे. तुम्हाला अशा पद्धतीचे काही खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. पाटील, हिच?
ती इथं दिली आता शेटला 2 कमी 70ला.
गोंडे पाटील, केवढ्याला घेतली?
सांगा. हा, खरं खरं 2 कमी 70ला.
70.
तसं काय सांगता?
दोन कमी 70ला घेतली का?
नाही मग 70 द्यावं लागते. होय.
हा, दोन वाढून घ्यावं लागतील.
नाही नाही, 2 कमी 70.
दोन कमी 70. पाटील, हिचं काय सांगितलं?
का मालक पुढे मालकाला घेतात.
ओ, केवढ्याला घेतली?
मालक केवढ्याला घेतली सांगा. काय केवढ्याला घेतली?
केवढ्याला घेतली? 92ला घेतली का?
हम्म.
पाहता मित्रांनो, आजचे बाजार रेट अशा प्रकारचे. तुम्हालाही गाई खरेदी करायची असली तर पाटलांकडे खूप गायी आहेत.